आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्याचा जिव्हाळ्याचा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा 24 गावचा आणि म्हैसाळ योजनेचा 11 गावचा प्रश्न विधानसभेत मांडला.
विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरातील विविध समस्यांसह मंगळवेढा, मोहोळ, अक्कलकोट तालुक्यातील प्रश्नांकडे लक्ष वेधलं. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की नांदेड विमानतळाचा परवाना रद्द झाला होता, मात्र तिथं परवाना देऊन नांदेड ते दिल्ली विमानसेवा सुरू करण्यात आली. सोलापूरकडे अजूनही दुर्लक्ष का करता? भाजप नेत्यांनी विमानसेवा सुरू करण्यासाठी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडली. आता विमानसेवा कधी सुरू करणार ते सांगा. सोलापुरात रेल्वे हद्दीतील झोपडपट्ट्यांना अभय देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. प्रत्यक्षात झोपड्या पाडण्याचं आणि लोकांना भयभीत करण्याचं काम सुरू आहे. मंगळवेढा तालुक्यातील 24 गावं जलसिंचनापासून वंचित आहेत. सरकारनं मंगळवेढा उपसा सिंचन योजनेची मंजुरी जाहीर केली, प्रत्यक्षात काहीच झालं नाही, असंही त्या म्हणाल्या. महापालिका प्रशासनाकडून मनमानी कारभार सुरू आहे. शहरात गढूळ पाणी पुरवठा होत आहे. अधिकाऱ्यांना काही देणं घेणं नाही. सिव्हिल हॉस्पिटलमधील CT scan machine अजूनही बंद आहे. आरोग्य विभागाला याचं काही देणं घेणं नाही. पंपगृहामध्ये काम करणाऱ्या कामगारांना ठेकेदारांकडून वेळेवर पगार दिला जात नाही. नेमलेले ठेकेदार कामगारांकडून पैसे मागत आहेत. पैसे दिले तरच पगार करू अशी ठेकेदारांची भूमिका आहे. ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
जो तालुका आहे तिकडे फक्त 24 असे गाव आहेत जे पाण्यापासून वंचित आहेत. तर त्यासाठी जी मंगळवेढा उपसा सिंचन योजना आहे त्याची मंजुरी मागच्या वेळेस उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, त्याची मंजुरी त्यांनी जाहीर केली, पण अजूनही त्याला मंजुरी मिळाली नाहीये. 24 गावं अत्यंत वाईट अवस्थेत ही त्या ठिकाणी गावं आहेत. ही जी योजना आहे म्हैसाळ योजना, त्याचा फक्त 11 गावांना लाभ झाला, पण अजूनही 24 गावं ह्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेपासून वंचित आहेत. अनेकदा जेव्हा तिकडचे आमदार आता नाही आहेत, ते हयातीत भालकेजी होते तेव्हा पण त्यांनी अनेक वेळा आवाज उचललेला, पण अजूनही तिकडची आमची गावं आणि गावात राहणारी सगळी लोकं ही पाण्यापासून वंचित आहेत आणि ह्या गरमीत तहानलेली आहेत.